बघितलं ना, हे छोट्या छोट्या ज्या प्लेट्स असतात त्या सुद्धा त्यांच्याकडे आहेत. म्हणजे जर तुम्ही स्टार्टिंग प्राइस बघायला गेला ना तर फक्त 5 रुपये. स्टीलची भांडी तुम्हाला 5 रुपयांपासून जर हवी असेल तर तुम्हाला या दुकानात मिळणार आहे. वाव, मसाल्याचे डब्बे तुम्ही बघू शकता किती जड आणि मजबूत आहे.
डब्बे आहे, केटल आहे.
छोट्या मोठ्या साईजचे सगळे मिळणार आहेत. याचबरोबर छोटे छोटे डब्बे असू देत, मोठे मोठे डब्बे असू देत, ते सुद्धा तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि खूप सुंदर असं दुकान मला दिसलेलं आहे, ते म्हणजे स्टील भांड्यांचं. मंडळी, इकडे सगळी तुम्हाला स्टीलची भांडी होलसेल दरात मिळतात. तर आज मला हे सगळं कलेक्शन तुम्हाला दाखवायचं आहे. होलसेल रेटमध्ये तुम्हाला ही सगळी स्टीलची भांडी मिळतात. किचनमध्ये उपयोगी येणारं प्रत्येक भांडं या दुकानात तुम्हाला मिळतं. छोटं असू दे, मोठं असू दे, खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला ही भांडी मिळतात. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायचं, तर तुम्हाला यायचं आहे भाईंदर ईस्टमध्ये. भाईंदर ईस्टमध्ये तुम्ही जर आलात की तुम्हाला विरार साईडचा जो डब्बा आहे, विरार साईडचा जो ब्रिज आहे पहिला, त्या ब्रिजवरून बाहेर यायचं आहे. आणि ब्रिजवरनं बाहेर तुम्ही आलात की सरळ सरळ तुम्हाला Naresh Steel Center हे दुकान कोणालाही विचारायचं आहे किंवा जर तुम्ही मॅपचा आधार सुद्धा घेऊ शकता. याचबरोबर हे SV रोडला दुकान आहे आणि SV रोडला नवघर क्रॉस रोडला हे दुकान आहे. Ramdev Ajmal बिल्डिंगमध्ये हे दुकान आहे. खूप प्रसिद्ध दुकान आहे Naresh Steel Center. सो आता आपण इथे जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन बघूयात स्टीलचं. चला जाऊयात. तर आता मी Naresh Steel Center या दुकानात आलेली आहे आणि आपण बघू शकतो की किती सुंदर प्रकारची स्टीलची भांडी आहेत आणि या शॉपचे जे ओनर आहेत ते आता माझ्यासोबत आहेत.
ए सुषमा, मी लाईट चालू करू ना इथं.
खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्ते.
आणि खूप सुंदर अशी तुमच्याकडे भांडी आहेत, काय छान कमालीची भांडी आहेत. मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळते तुम्हाला. तुमच्याकडे सगळ्या प्रकारची भांडी आहेत, होलसेल रेटमध्ये सुद्धा आहेत, रिटेल रेटमध्ये सुद्धा आहेत.
दोन्ही दोन्ही दोन्ही.
काय काय तुमच्याकडे आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे आमच्या सांगा प्रेक्षकांना.
आमच्या इकडे काय आहे की किलोवर पण आहे, नगावर पण आहे, सगळं भेटेल तुम्हाला.
ओके,
थाली आहे, वाटकी आहे, हांडा कलशी आहे, पूर्ण लग्नाचं भांडं आहे, घरासाठी पाहिजे तुम्हाला.
किती रुपयाला छोटी डिश मिळते तुमच्याकडे
डिश तुम्हाला मिळेल, तुम्हाला कमसे कम डिश आहे 15 रुपया, 20 रुपया, 50 रुपया.
आणि वाटीचे काय प्राइस असते?
आणि वाटीची भाव आहे तुमचं 25 रुपया, 30 रुपया, 40 रुपया एक पीसमध्ये, 45 रुपया, 50 रुपयाला.
एक पीस.
आणि सगळं नवीन नवीन व्हेरायटी आहे.
आणि मस्त मज हो,
आणि इकडे बघा तुम्ही, इकडे पण नगावर सगळं व्यवस्थित आहे.
ओके.
हे बघा, नवीन नवीन क्वालिटी आलेलं आहे.
वाव, हे 55 रुपये.
55 रुपयाचा फ्लावर आहे, डिझाईन पण येणार, थाली, वाटका, चमचा सगळे, कटोरी, भांडा सगळे, वाटी आहे, हे आहे.
हे घे, ह्या सगळे छोटे छोटे जे प्रोडक्ट आहेत
आणि हे छोटं छोटं पण, हे पण तुम्हाला भेटेल. 45 रुपयामध्ये प्लेट आहे, हे 20 रुपयाला प्लेट आहे, हे 25 रुपयाला, हां 20 रुपयाला, हे 20 रुपयाला, 25 रुपया, 30 rupees, 35 rupees, 40 rupees.
20 रुपये. वाव, आणि आपण बघितलं तर क्वालिटी पण छान आहे ना याची.
आणि ट्रेमध्ये पण आहे 35, 50.
तसं बघायला गेलं तर 10 रुपयांपासून सुद्धा तुमच्याकडे गोष्टी आहेत.
सक्रांत आहे, काय पण तुम्हाला देणार लेणारचं पाठी सगळं पाहिजे तुम्हाला, व्हरायटी सगळं आहे. प्लेट पण आहे आमच्याकडे 35मध्ये, 40मध्ये.
वाव, आणि आहे खूप मस्त दणक्या अशी मजबूत आहे.
हां, मजबूत आहे.
बघू ही.
वा
आणि हे पण आहे आमच्याकडे 85 रुपीज, 90 रुपीज.
वाव, हे पण प्लेट किती छान आहेत, मजबूत आहेत आणि
हा, मजबूत आहे. वॉरंटी पण आहे. फाटलं तर नवीन देतात. 5 वर्षाची वॉरंटी आहे.
5 वर्षाची वॉरंटी.
हां, पूर्ण 5 वर्षाची वॉरंटी आहे सगळ्याची.
वाव. आणि हे कितीला आहेत? 9, 8-8 रुपयाला सुद्धा छोट्या छोट्या त्यांच्याकडे ज्या हे असतात ते सुद्धा त्यांच्याकडे 5 रुपये, 10 रुपये, 8 रुपये ह्या किमतीला त्यांच्याकडे आहेत.
हे 8 रुपया, 9 रुपयाला हे प्लेट पण आहे. 1000 रुपये, हां, सगळं आहे व्यवस्थित.
बघितलं ना, हे छोट्या छोट्या ज्या प्लेट्स असतात त्या सुद्धा त्यांच्याकडे आहेत. म्हणजे जर तुम्ही स्टार्टिंग प्राइस बघायला गेला ना तर फक्त 5 रुपये. स्टीलची भांडी तुम्हाला 5 रुपयांपासून जर हवी असेल तर तुम्हाला या दुकानात मिळणार आहे. वाट्यांची व्हरायटी आपण बघू शकतो किती किती वेगळ्या वेगळ्या आहे. किती सुंदर छोटीशी वाटी आहे आणि मस्त आहे अशी, एकदम जड आहे.
हे 20 रुपयाला. आणि फ्लावर 4 रुपये, 40, 40 रुपीज.
40 रुपयाला.
हे 35ला. याच्यामध्ये साईज आहे सगळं, लहान मोठं सगळं व्यवस्थित.
वा,
प्लेट पण आहे 50 रुपयाला.
आणि किती जड आहे, मस्त जड आहे असं एकदम छान.
झाड आहे.
मला खूप आवडले तिकडची भांडी. आपण पुढे बघूयात काहीतरी वेगळं.
हां,
आता जर तुम्हाला असे टोप हवे असतील, जर तुम्हाला असे कुकर हवे असतील तर ते सुद्धा आहेत. आणि मुळात नाही तुम्हाला सगळे ब्रँडेड सुद्धा मिळतात बरं का. म्हणजे तुम्ही ब्रँडेड जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा मिळतात. आता आपण इथे प्लेटची व्हरायटी बघितली ना, तर फक्त एक कॅमेरा पॅन करून दाखवते की किती प्लेटची व्हरायटी आहे. आता माझ्या राईट हँड साईडला बघूया आपण, इथे किती सारी व्हरायटीची भांडी आहेत जी मोठी मोठी आहेत, ज्युसर आहेत, काही रोटी मेकर आहेत.
उधर चलो डबे के.
हे सगळं तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळेल.
हे सगळं कॅटलमध्ये आहे. 720 रुपयाला कॅटल आहे आणि ज्युसर पण आहे, मिक्सर पण आहे, आयरन पण आहे, मिक्सर पण आहे, टोस्टर आहे, सगळं तुम्हाला.
720 रुपयाला. ओके, हे पण स्वस्त रेंजमध्ये मिळतं होलसेल रेटमध्ये.
हा, सगळं कमी मध्ये. होलसेलमध्ये 1000 रुपयेमध्ये, 1300 रुपयेमध्ये टोस्टर आहे. आणि मिनी चॉपर पण आलेला आहे.
1300 रुपयामध्ये टोस्टर सुद्धा आहे.
मिनी चॉपर पण आहे.
हे कितीला आहे?
हे तुम्हाला 750,
ओ, बॉस आहे आणि थोडा हेच आहे, चांगलाच आहे.
750. आणि फिलिप्स पण पाहिजे तर फिलिप्स पण आहे. आयरन वगैरे सगळं व्यवस्थित, इलेक्ट्रिक, रिजनेबल प्राईसमध्ये आहे.
वाव, ह्याची काय प्राइस आहे?
याची आहे 740.
740. आणि हे बाहेर कितीला मिळतं?
बाहेर तुम्हाला मिळणार तुम्हाला 1650.
ओ, भारीच. आणि आपण हे बघितलं ना, कॉफी फिल्टर सुद्धा इथे आहे. आणि कोणाला तरी गिफ्ट करायला, कॉफी लवर जे असतात तुमचे फ्रेंड्स, त्यांना गिफ्ट करण्यासाठी खूप छान आहे, बर्थडे साठी वगैरे. तर ह्याची काय प्राइस आहे?
430.
430. किती छान आहे. म्हणजे 500 रुपयाच्या बजेटमध्ये जर तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर हे खूप सुंदर आहे कॉफी साठी. ह्याच्यामध्ये तुम्ही कॉफी बीन्स टाकायच्या, दूध टाकायचं, साखर टाकायची आणि ते फिल्टर तुम्हाला होऊन मिळते.
हे गॅसवर
त्याचबरोबर इकडे पाण्याचे जग आपण बघितले ना तर किती सुंदर सुंदर पाण्याचे जग आहेत, आपण बघू शकतो. खूप सुंदर असं पाण्याचे जग्स आहेत त्यांच्याकडे. तेलाची भांडी सुद्धा आहेत जी खूप सुंदर आहेत. याचबरोबर इथे तुम्हाला टोपची व्हरायटी दिसणार आहे जे स्टील मध्ये आहे, टफरवेअर आहे हे सगळं भांडी. आणि ही जी आहेत ना खाली ट्रिप्लाय, येस, त्याला ट्रिप्लाय म्हणतात.
हे त्रिप्लाय आहे.
आणि ह्यामध्ये जेवण बनवणं खूप आरोग्यासाठी चांगलं असतं. याचबरोबर तुम्हाला चहाची वगैरे भांडी हवी असतील अशी रिझनेबल, हो, 215 मध्ये वगैरे तुम्हाला मिळणार आहे.
सॉस पॅन रिजनेबल प्राइस आहे, 215.
खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे.
याचबरोबर छोटे छोटे जर पेले वगैरे हवे असतील तर ते सुद्धा आहेत. पुढे जाऊयात. पुढे आपण काय बघणार आहोत सांगा मला. इथे आता जर तुम्हाला डब्यांमध्ये काही व्हरायटी हवी असेल ना तर डब्या, वाव, मसाल्याचे डब्बे तुम्ही बघू शकता किती जड आणि मजबूत आहे.
मसाला बॉक्स आहे, डब्बे आहे, केटल आहे
छोट्या मोठ्या साईजचे सगळे मिळणार आहेत. याचबरोबर छोटे छोटे डब्बे असू देत, मोठे मोठे डब्बे असू देत, ते सुद्धा तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहेत. मला मसाल्याचा डब्बा खूप आवडला यांच्याकडचा. आपण बघू शकतो की किती छान मसाल्याचा डब्बा आहे, मस्त मोठा आहे आणि याच्यामध्ये खूप सारे खण पण दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही मसाल्याच्या डब्यामध्ये तुम्ही सगळं ऑर्गनाईज करू शकतात व्यवस्थित. तेलासाठी खूप छान त्यांच्याकडे बॉटल्स आहेत आणि आपण इथे बघितलं तर झारा वगैरे सुद्धा आहेत आणि हे सगळं तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार, रिझनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे.
आणि जारा रिजनेबल प्राइस आहे. तिच्यावर लिहिलेलं आहे, सगळ्यावर बारकोड लिहिलेलं आहे. 90 रुपयाला, 100 रुपयाला.
हो, म्हणजे 90 रुपयापासून 90-100 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला इथे हे झारा मिळणार आहेत. डब्यांची आपण व्हरायटी बघितली तर डब्यांची पण बघू शकतो.
लिकेज प्रूफ टिफिन आहे.
हे काय आहे?
हे जारा आहे, मोतीचूर बुंदी, बुंदी जारा.
अच्छा, बुंदीचा झारा. तर हे सगळं तुम्हाला मिळणार. याचबरोबर फोडणीसाठी लागणारे जी भांडी असतात ती सुद्धा 70, 80, 90च्या रेंजमध्ये तुम्हाला इथे मिळतात. हे खूप छान आहे. म्हणजे हे तुम्ही बघितलं असेल तर आपण पंक्तीत आपण डाळ वगैरे वाढण्यासाठी घेतो. हे काय आहे पण?
हे ज्यूस मशीन आहे, ज्यूस मशीन मौसंबी.
आ ओ, ज्यूस मशीन आहे ही. आपण बघितलं ना किती सुंदर ज्यूस मशीन आहे. याच्यामध्ये ज्यूस टाकून तुम्ही असं दाबलं की त्यातून खालून ज्यूस येतो. खाली बघितलं तर टोप परातीच्या केवढी व्हरायटी आपण बघू शकतो. कढया आहेत, लिटरली खूप वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत. तुम्हाला जर फ्रूट धुण्यापासूनच्या जर भांडी हवी असतील तर ते आहेत. इडली मेकर वगैरे सगळं सगळं.
म्हणून पाटला पण आहे, पाटला, बेलन,
याचबरोबर पोळपाट वगैरे सुद्धा आहे तुम्हाला इथे. आपण पुढे जाऊया.
हे तांबा,
तांब्याची जर तुम्हाला कळशी हवी असेल, हांडा हवा असेल तर तो सुद्धा आहे. तर आता आपण इथे बघितलं तर मूर्ती सुद्धा आहेत वेगवेगळ्या आणि खूप सुंदर देवबापाच्या मूर्ती आहेत इथे. त्याचबरोबर इथे तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये कुकर मिळणार आहेत.
हा सगळं साईज आहे. याच्यामध्ये 40% आहे, 30% डिस्काउंट आहे.
काय काय साईज आहे? 40%, 30% डिस्काउंट आहे.
हां, कुकरमध्ये अप टू
ओके. आणि जर तुम्हाला किती केजीचे आहेत कुकर?
कुकर हे तुमचं 2 लिटरचं देईन तर 10 लिटरचं पाहिजे. 2, 3, 5, 7.5, 10.
किती लिटरचे कुकर आहेत? 10 लिटर पर्यंत कुकर आहेत.
हां, आणि डिस्काउंट पण आहे MRP मध्ये सगळं.
हा 10 लिटरचा आहे का? ओके. आणि मस्त मजबूत आहेत.
अप्लायन्सेस, कुकर, मिक्सर, बटरफ्लायचं सगळं आयटम आहे. नॉनस्टिकचं 3 3चं भांडा आहे, टोस्टर पण आहे, ज्युसर आहे,
वाव,
स्टीलमध्ये, ॲल्युमिनियममध्ये कुकर आहे
सो किती सुंदर. छोटे छोट्या कुकर पासून मोठे मोठे कुकर आहेत इथे.
आणि गॅस स्टोव पण आहे आमच्याकडे. गॅस स्टोव पण आहे, हे बघा इकडे
ओके, स्टोव सुद्धा आहेत का?
गॅस स्टोव पण आहे. हा, याच्यामध्ये डिस्काउंट पण आहे.
म्हणजे किचन मध्ये वापरली जाणारी प्रत्येक वस्तू तुम्हाला काय हवं.
पूर्ण पूर्ण मोठं शोरूम आहे, 2 मालाचं सगळं तुम्हाला मिळेल.
वाव,
स्टीलमध्ये पाहिजे तर स्टीलमध्ये चुला आहे.
हा कुकर किती सुंदर आहे. याची काय प्राइस आहे या कुकरची?
कुकरची असं 3414 आहे, तुम्हाला हे 1750ला पडणार, 1725.
ओ नाईस. म्हणजे तुम्हाला हा किती स्वस्त पडतोय बघू शकता, अर्ध्या किमतीत पडणार आहे तुम्हाला एकदम. आणि मला ना खरंच खूप आवडलं इकडचे प्रोडक्ट्स, कारण की मस्त स्वस्त मस्त रेंजमध्ये.
आणखी एक कंपनी आणखी आहे प्रीमियरमध्ये,
आता आपल्याला जर इडली मेकिंगसाठी, चपाती मेकिंगसाठी वगैरे काही, हे काय आहे?
रोटी मशीन्स, डव मेकर, आटा किडी, आटा किडी, दाल मशीन, वेट ग्राइंडर 4420.
हे आटा मेकर आहे का? ह्याची काय प्राइस आहे? हे काय आहे? काय आहे पण हे?
काय पण तुम्ही ते गोड होतात ना, डोसा, इडलीचं, मेंदू वडाचं.
वाव. आणि हे काय आहे?
हे है राईस कुकिंग, momos वगैरे.
Rice cooker,
और ये वाला है अपना रोटी चपाती.
चपाती रोटी मेकर. वाव. आणि हे काय आहे? आपण पॅन आहे का हा?
हे फ्राय पॅन आहे चपातीला, डोसाला, टेफ्लॉन कोटिंग.
किती छान आहे, आपण बघू शकतोय. याचबरोबर हे काहीतरी नाही, हे केटल आहे.
मिक्सर पण आहे पोर्टेबल.
ओके, कितीला हा पोर्टेबल मिक्सर?
पोर्टेबल डिस्काउंट करून 2150.
2150. आणि याचबरोबर ते छोटे छोटे कुकर, किती छोटे छोटे कुकर सुद्धा आहेत रेग्युलर यूज साठी तुम्हाला छान छान.
1120 रुपयाला कुकर आहे.
हो,
याच्यामध्ये ऑफर आहे, 25% ऑफर आहे कुकरमध्ये आणि 35 टक्क्याचं त्रिप्लाय पण आहे.
वाव. आपण पुढे जाऊयात आणि पुढे सुद्धा खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची भांडी आहेत. हे काय आहे मला जरा सांगा, हे काय आहे?
हे बाउल आहे सर फॉर सर्विंग, मुखवासाठी काय पण, काजू बदाम.
ओके,
हे बघा,
आता आपण पुढे जाऊयात आणि पुढे बघूयात की किती वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत. हे सगळे तुम्हाला टोप वगैरे पण मिळणार.
हे विनोदचं भांडं आहे. हे सगळं विनोदचं भांडं आहे. 20%, 25%, 35% मध्ये डिस्काउंट आहे.
ओके, आपण पुढे जाऊयात. आणि ही प्लेट मी बघू शकते का? याची काय प्राइस आहे?
हे नवीन आलेलं आहे, 225 एक.
वाव, 225 ला एक. ओके, सो आपण एक एक भांडी जर हवी असेल तुम्हाला ती पण घेऊ शकतो.
इकडे डब्बा
याचबरोबर तुम्हाला जर पाहिजे असतील ना तर होलसेल रेटमध्ये जर हवी असेल, भरपूर व्हरायटीमध्ये घ्यायची असेल तर ती पण मिळतात तुम्हाला.
आणि डब्बामध्ये पण आहे.
वाव, हे सगळे डब्बे आहेत
हा, 70 रुपीजला.
70 रुपये.
हे तुम्हाला हे पडणार आहे आपले 65 रुपयाला, 120 रुपयाला.
क्या बात आहे, मस्त. 50-50 रुपयाला सुद्धा इथे डब्बे आहेत. वा,
हे 210ला
किती छान आहे.
आणि हे 65 रुपयाला.
हो मस्त आणि आहे छान, जड पण आहे मस्त. वा, हे किती सुंदर चमचे आहेत, किती छान आहेत. वा,
प्राईस लिहिलेला आहे त्याच्यामध्ये 80ला.
हो. एक आणि ह्याची काय किती सुंदर आहे, किती छोटे छोटे सगळे 110 रुपये. तर तुम्हाला इथे सगळे प्राइस रेंज सुद्धा लिहिलेली दिसते, त्याच्यामुळे
आणि टिफिन पाहिजे तुम्हाला, हे आहे 215ला एक.
वा 15, हा, आणि 135.
हां,
ओके वा. याचबरोबर हे तुपासाठी जर तुम्हाला भांडी हवी असतील ना तर किती सुंदर तुपाची भांडी आहेत आपण बघू शकतो. 145 रुपये तुम्हाला तुपाचं भांड मिळणार.
हे पण बघा, अपमचं आहे भांडा, हे 910ला. आणि कप पण आहे आमच्याकडे, चहाचं कप देण्यासाठी पाहिजे ना तुम्हाला.
वाव, सगळंच आहे, म्हणजे किचन मध्ये लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला.
हे 100 रुपयाला 6 पीस आहे.
100 रुपयाला 6 पीस.
कप.
आईस्क्रीम बाउल सुद्धा आहेत ना इथे?
हां, 245 6, 4 पीस, 4 पीस.
वाव. सो सर्विंग बाउल्स असतात जे आईस्क्रीमसाठी लागणार ते सुद्धा आहेत. सगळी व्हरायटी म्हणजे इथे तांब्याचे किती प्रकार आहेत आपण बघू शकतो.
लोटे पण आहे, थर्मस पण आहे, नॉनस्टिक पण आहे.
तांब्या किती वेगवेगळ्या प्रकारचे तिथे, छोटे छोटे लोटे सुद्धा आहेत इथे आणि किती सुंदर आहे. वाव. हे सगळं वेगवेगळ्या दरात आहे. याचबरोबर खाली आपण बघितलं ना तर तुम्हाला जे दुधासाठी झाकण जे लागतात, आमटीसाठी जे झाकण लागतात ते सुद्धा इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे खूप सुंदर भांड आहे. हे कशासाठी आहे? 285 रुपयाची किंमत. काय आहे, कशासाठी आहे हे?
सर्विंगसाठी आहे, गॅसवर ठेवू शकतात, डायनिंग टेबल, भाजी काय.
भाजी वगैरे पण बघू शकतो ना. सो किती वेगवेगळ्या आणि सुंदर सुंदर प्रकारची भांडी आहेत आपण बघू शकतो. छोटी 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 आहेत.
हे थर्मस सेक्शन आहे, सेलोचं भांडं पूर्ण थर्मस,
हे कसली भांडी आहे? थर्मस. हे काय आहे?
थर्मोवेअर,
अच्छा, ओके ओके. सो असं तुम्हाला, हा तर तुम्हाला असं थर्मास वरती बघितलं ना तर वेगवेगळ्या प्रकारचे हंडे आहेत.
सेलो ब्रँडेड.
एवढे मोठे मोठे, छोटे छोटे, वेगवेगळ्या प्रकारचे हंडे आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारची भांडी आज मला इथे दिसली आहेत आणि या निमित्तानं मलाही कळालेत की इथे वेगवेगळ्या प्रकारची भांडी मिळतात. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. तुम्हाला असं टी म्हणजे चहा पावडरसाठी, साखरेसाठी अशी भांडी हवी असेल तर ते सुद्धा मिळणार आहे. हे कशासाठी आहे? पाण्यासाठी, तीर्थासाठी वगैरे, हो ना?
हा, पाणीसाठी काय आहे.
सो अशी भांडी जर तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा आहेत. आणि खाली आपण बघितलं ना तुम्हाला अशा मस्त प्लेट्स वगैरे मिळणार आहेत. हॉटेलमध्ये आपल्याला ज्या प्लेट्स दिसतात तर त्या सुद्धा इथे मिळतात.
155ला एक आहे.
155 रुपये. वाव.
हे 5735ला हे पूर्ण डिनर सेट आहे.
किती किती येतात याच्यामध्ये? 6-6 येतात.
6-6 पीस येतात सगळं.
ओके. हे सगळं येतं का त्यात?
हां, 6-6 पीस जग आहे, वाटी आहे, चमचा आहे, टोप पण, डोंगा सेट सर्विंगचं.
टोप पण असतात. आपण बघितलं ना तर किती छान आहे. म्हणजे 5000च्या सेटमध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार आहे मंडळी, हे सगळं मिळणार आहे. ट्रस्ट मी. हे 3 टोप मिळणार आहेत तुम्हाला. हा डिनर सेट आहे आणि हा 5000 5500च्या अराउंड आहे.
हां,
आणि यात तुम्हाला 6 चमचे, 6 मोठ्या वाट्या, 6 छोट्या वाट्या, छोट्या प्लेट, मोठ्या मीडियम प्लेट, मोठ्या प्लेट्स असं सगळं तुम्हाला मिळणार.
आणि स्पून्स पण आहे. हे प्लेन थाली
आणि किती जड पण आहे, जाड आहे एकदम मस्त.
जाड आहे,
हा कितीला आहे? हा खूप सुंदर आहे. हा सेट मला खूप आवडला आणि हा मोठा पण आहे, खूप मोठा सेट आहे. याची काय प्राइस?
10,960 हे पूर्ण सेट.
10,000. हा, आणि आहे पण म्हणजे त्याची व्हरायटी आपण बघितलं ना खूप जड आहे. छोट्या छोट्या वाट्यांपासून अशा अशा प्लेट्स आहेत. त्याचबरोबर हे वाटे आहेत. तुम्हाला कोणाला तुमच्या घरात लग्न असेल आणि जर घरात लग्नासाठी भांडी द्यायची असतील तर हा 10,000चा सेट किती सुंदर आहे. पण म्हणजे एक संसार आहे अख्खा, है ना?
पूर्ण संसार.
वा.
आणि हॅमरमध्ये जग पण आहे, हे पण आहे, प्लेट्स
हा वा, छान आहे. हा अख्खा किचन सेट आहे आणि जशी तुम्ही मोठ्यांसाठी किचनची भांडी बघितलेली आहे तशी तुम्हाला लहानांची सुद्धा इथे खेळण्यातली भांडी मिळणार आहे. जे भातुकली अक्षरशः एवढी सुंदर आहे ना इथे, सगळी स्टीलची आहे.
स्टीलचे आहे.
किती क्यूट आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे? ह्याची गिफ्ट देण्यासाठी पण छान.
याची 480,
पक्कड सुद्धा आहे म्हणजे याच्यामध्ये पक्कड सुद्धा आहे.
हे 480ला येणार.
वाव, खूप आवडलाय मला हा सेट. आता तुम्हाला इथे खलबत्त्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी मिळणार आहे. खूप जड आहे, आम्हाला उचलता नाही येत आहे.
प्युअर स्टीलमध्ये पण आहे.
आउच.
हे प्युअर स्टील आहे.
वाव, आणि हा कितीला आहे? 3235.
हां, आणि हे पितळच आहे आणि हे स्टीलचं आहे.
तांब्याचा आहे ना हा? पितळेचा. ओके, सगळे मजबूत किती आहेत आणि जड पण आहेत, खूपच जड आहेत बाबा. आपण बघितलं ना तर हा पण एक खूप सुंदर त्यांनी मला दाखवला. 640 ला आहे हा. स्टीलचा आहे ना हा?
हा स्टीलचा आहे.
वाव, आणि मजबूत आहे.
आणि नॉनस्टिकमध्ये पण हे पण आमच्याकडे कढाईमध्ये येतात.
आणि हे कोणते आहेत टोप? हे आपण बघितलं तर हे पण असे टोप आहेत. हे टोप कोणते आहेत?
हे हँडलियम टोप बोलतात त्याला.
अच्छा, हे पण आहेत अशा.
हार्ड एडोनाईज. हे कढाई पण आहे.
ओके, आणि हे काय आहे?
हे 420ला कढाई येणार.
420 ला कढई.
हां,
गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर आहे, तुम्हाला इथे यायलाच पाहिजे.
आणि 410ला पण हे आहे. 410 ब्रँड.
410 ला. वा. सो इथे तुम्हाला वेगवेगळे तवे आहेत, म्हणजे जर तुम्हाला डोशासाठी वेगळे तवे हवे असतील, चपातीसाठी वगैरे हवे असतील तर ते सुद्धा इथे तुम्हाला अवेलेबल आहे. प्रत्येक म्हणजे घरात लागणारी प्रत्येक वस्तू त्यांच्याकडे मिळते आणि ती पण मस्त रेंजमध्ये, स्वस्त मस्त रेंजमध्ये. आता तुम्ही बऱ्याचदा क्रॉफर्ड मार्केटचे माझे व्हिडिओ बघितले असेल, भरभरून तुम्ही प्रेमही दिले आहे ह्या सगळ्या व्हिडिओंना. पण जर तुम्हाला अजून स्वस्त मस्त रेंजमध्ये खरेदी करायचं असेल ना तर तुम्ही नक्की या दुकानात यायलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं ही एकच ब्रांच आहे ना तुमची भाईंदरमध्ये एक?
हा, एकच आहे भाईंदरमध्ये, स्टेशनवर वॉकेबल आहे.
हा, आणि स्टेशन पासून खूप वॉकेबल आहे. आणि जर तुम्ही इथे नक्की या, खूप सुंदर सुंदर भांडी आहेत इथे. अजून काही भांडी आहेत, मोह नाही आवरत आहे कारण की भांडी म्हटलं की महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. अशीच भरपूर भांडी आहेत जी मलाही भुरळ घालते. इथे तुम्हाला सगळं आपण इथे एक पॅन शॉटमध्ये तुम्हाला दाखवते, इथे पण तुम्हाला भरपूर गोष्टी मिळणार आहे. किचणी असू दे, मग चमचे वगैरे ठेवायचं असं स्टँड असू दे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. स्मॅशर असू दे, छोटे छोटे पेले असू दे स्टीलचे, सगळं. आणि स्टील हे किती हेल्थ, म्हणजे स्टीलमध्ये खाणं खूप हेल्दी असतं. म्हणजे तुम्ही ॲल्युमिनियमपेक्षा मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करेन की तुम्ही स्टीलमध्ये खाल्लं पाहिजे, किंवा मग काच वापरा पाणी पिण्यासाठी. स्टीलच्या ग्लासमध्ये तुम्ही पाणी प्यायचं म्हणजे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. त्याचबरोबर एक खूप सुंदर बॉटल सुद्धा आहे जी मला प्रचंड आवडलेली आहे, खूप सुंदर आहे. आता ही दिसताना तुम्हाला लाकडाची दिसते, तर तुम्ही हे गिफ्ट म्हणून देण्यासाठी खूप सुंदर आहे.
तसं 2200ला तुम्हाला केटे पण मिळणार. इकडे तुम्हाला 1700मध्ये येणार.
1700 रुपयाला. आणि ही आहे आतून तांब्याची,
तांबाचं आहे.
तर तांब्याची बॉटल आहे. सो खूप सुंदर आहे. याचबरोबर इथे भरपूर साऱ्या व्हरायटीच्या बॉटल्स अजून सुद्धा आहेत, काचेच्या बॉटल वगैरे सुद्धा इथे आहेत. हे सगळं तुम्हाला खूप सुंदर आणि छान होलसेल रेंजमध्ये मिळतं, खिशाला परवडणाऱ्या ह्याच्यामध्ये मिळतं. खूप सुंदर आहे. हे काय आहे?
हे थर्मस सेलोचं ब्रँड आहे.
वाव, हा पण थर्मास आहे.
हा, थर्मस सेलोचं ब्रँड पण आहे.
वा,
हे 995ला पूर्ण.
हा बॉटलच्या सगळ्या व्हरायटी आहेत तुम्हाला इथे, बॉटल सुद्धा वेगळे. ही कितीला? 900ला.
995.
वाव. आणि किती तास पाणी त्याच्यात गरम राहतं?
आणि 4 आवर्स आणि 12 घंटा तुमचे प्रॅक्टिस होणार ना, तो 12 आवर्स.
4 तास. मस्त दुकान आहे, म्हणजे मला हे दुकान इथे आल्याचा पूर्ण समाधान आहे. मला खूप आवडलेलं आहे मंडळी हे दुकान. नक्की तुम्ही सुद्धा या आणि खूप सारी शॉपिंग सुद्धा करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.